चला.
लक्ष्मीचा टाइम लक्ष्मीचा असतो.
वडे करते.
सर्व.
शेजारचं केळवणाला बोलवलंय ना.
आमच्याकडे
हम्म.
हम्म.
दहा असतं नाही येताना खरा मला तुम्ही पण असं
चला.
शुद्धीकरण.
चांगलं पाहिजे.
हा.
तुळशीचे पानं.
हे बघा, काल ना मी तुम्ही पण गेला होता, मी बोलले नसते, त्यांना शिवी दिली म्हणजे काय तुम्हाला समज.
बसली काय गाडी काय बोलतो गेली घरी.
अगं काकीत तरी करा, मला नको ग.
हां,
बोला कधी चला लाव.
बसा बसा पाठी.
तू तिकडे फिरवून अशी आणलीस काय?
हां, म्हणजे इथे कसं फिरवायचं करत नाही ना डायरेक्ट.
आम्हाला हिसनी वाटलं काय दुसरी कोणची गाडी.
मला वाटलं चालली आहे की कशी तिकडे.
स्वागत करा, स्वागत करायला दोन आमचे.
ए आजीला घे पहिला, बुबू येतोय बघ.
नाही, ते माझ्या जवळ येत नाही.
हा, तू ये, तू उतर. चला, स्वागत आहे तुमचं. दरवाजा बंद करायला का दिल दिलसाठी.
अरे फुल
कॉंग्रॅच्युलेशन.
बरी आहेस ना?
हो, तू बरी आहेस ना?
फुल तयारी केली.
टेन्शन नाही घ्यायचं.
आली.
चला चला चला, इकडे तुम्ही या, ते चालत राहा, आगे बढ़ते रहो.
ते आम्हाला ओळखलं नाही त्याने.
दादा तू एक
तरी बुबुनी.
ये ये.
काय हो?
एकदम
उपाशी आहे.
आहे माझ्याकडे, तुम्ही द्या नंतर मला शांत.
बसू मी इकडे?
नाही, ते माझे ओळख
वा, मस्त स- मस्त सजवलंय.
आली आहे का? आली. वा, छान, मस्त.
आजी, आजी इथे बसा.
या या.
तुम्ही बसा.
हा, नाही, बसा ना.
ओ बसते, बसा. काय बरे काय व्यवस्थित आला ना?
हा. हो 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 आले.
बसा तुम्ही मावशी ते बसा.
मस्त.
हो.
काय करायचं, येऊ मी?
नको.
बस,
पाणी हलवलाय.
आता फोटो काढा.
प्रत्येक ठिकाणी. अरे बाय, ऐकलंच काय सजल?
काय?
हे आता लांब आहे तुम्ही.
आता प्रत्येक ठिकाणी उजवाच पाय टाकायचा
उजवा पाय प्रत्येक ठिकाणी लग्न होईपर्यंत.
आता आता सुरुवात उजव्या पायाची.
हा.
होईपर्यंत.
हा, सर्व.
एवढं म्हणजे एवढं काय ज्ञान नसतं ना मुलींना. ए इथे बघ.
हा.
उजवा टाकला तर डावा टाक, पण पोटभर जेव. <laughs>
काय रे,
दिनू बघतोय बघ तुला बाय.
तुझ्या बाजूला पहिलीच करवली बसवली आम्ही एक.
ही बघ करवली, ही घे.
सर करवली ती.
आता थांबा, हे ते मटके ते हे चालू आहेत ना ते?
चालू आहे, चालू आहे.
हो, चालू आहे, चालू आहे त्याच्यात.
सर करवली.
हा, थोडेसे दिसतात ते ब्राईट. चला,
आता आता पाणी शिंतर पहिला.
हा
तुळशीचं पाणी घ्या.
म्हणजे आंघोळ घातल्यासारखी, केळवण म्हणजे आंघोळ असते.
आता आता हा
सकाळी यायला पाहिजे होतं आंघोळीला.
बस बस बस, डॉक्टर झाले शिकाय.
चला, बाकी आजी बरे आहे ना तुम्ही?
बरे.
आली बघ.
तसं काय नाही, पण ते.
भूक लागली.
काय गोडमध्ये काय आमच्याकडे?
कॅडबरी.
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 हो.
काकीशी देस, काकी करत असली तर कर कर, आळस कर आई.
काकी.
नको काकी करू दे.
अच्छा.
करून दे, कर.
नको.
ती बघते बघ दिलू.
मग
दिलूक पण करा.
दिलू
दिलूला पण टीका लावा.
किलो.
दिलू करवली.
हम्म.
करवली आहे ना ती.
होय.
त्याचा पहिला वापर सेजलला झाला. ते ते पाठी लावल्या गोल आणि जे ताट ज्याच्यावर ठेवणार यूज आहे.
ठेवा ते बरोबर देवा करा.
म्हणजे ते खास हिच्यासाठीच असं झालं, मी मागवल्यासारखं झालं. कोणाचं खास
कर करतस तर
फोटो काढा.
नको, फोटो काढ.
तू सारखा हे घे, ओढणी सारखी घे, वाकडी कर आणि सारखी वरती बघ.
रुमाल दे.
तोपर्यंत तू काढ, ह्याच्या बाजूला बस.
मी बसू नको, हे बसू
ओमकार, आपण दोघं बसूया ना.
हा
दे काजल.
ती काढेल. सानिकाला सांग काढायला. आपण दोघं बसू.
जर
हा
सानिका तुम्ही दोघं बसा,
हा, तुम्ही असे
हा
सानिका काढेल.
हा तू बस.
एक आणि ते तू तू तिथे हा असं
दिलूला जरा चेअर तिकडे कर जरा.
दिलू तू मी हात लावला तर ती ही होईल. बसून दे, तिथेच बसून दे, बस.
समोर ठेवचे असे. हा,
पाणी.
बैठ बैठ.
हा तू फोटो काढ.
हा
हात ठेव, हात ठेवा सेजलवर.
अच्छा.
असे काय तुम्ही
हात ठेव पप्या.
काय?
का खाली बसा, काय गुडघ्यावर आहे तुम्ही.
खाली बसला तरी चालेल
हा हा,
मांडी घाल ग.
नको, आम्ही आहे ना.
असे
किंवा हा असा पोज दे बाप्या, ती अशी
तू बस. ए
पोचमध्ये हा
पोज बरोबर आहे.
ए तू बस, तुझं
असे, नाही तर ते एकदमच पायावर बसल्यासारखं होतंय.
हा हा.
पॅन्ट मध्ये आहे ना तो, ऐकायची येते.
हम्म.
पॅन्ट.
मस्त.
आजी मग काय बोलली ती?
हा खाल बसता येत नाही.
आता झाला काम त्याचा.
पडतंय हो आई.
झाला.
आता झाला का?
आता फोटो निघाले ना, मध्ये पडला तरी चालते आता ते.
हा, पण राहू दे ना थोडं असं, म्हणजे ती जेवेपर्यंत असं.
हा, ते लावा. हा,
जेवेपर्यंत होय.
हा,
हा.
गम निघाला याचा.
मग काय सेजलला जास्त व्हेज आवडतं का नॉन व्हेज?
दोन्ही.
दोन्ही एकत्र. चला मग आज काय बनवलं त्यांच्यासाठी दाखवा आम्हाला. चला रेडी आहे सर्व, तळायला घेतलंय आज खास.
काकी या. आले बघा.
चालू झाले.
तुम्हाला सगळी तयारी करून देते.
चला
तुम्ही थापून देताय ना?
थापताय ना तुम्ही?
बघा खास
आई, तुम्ही खाता.
मी थापू?
नवरीला नॉनव्हेज आवडतं आणि वडे भरपूर दिवस अवेलेबल म्हणजे खाल्ले नव्हते, तर वडे खास कोंबडी वडे आणि आपली चिकन थाली आज आम्ही रेडी करतोय बघा, त्यासाठी गरम गरम. आणि आज लकीली आपल्याकडे गेस्ट पण नाहीत म्हणून आपण अरेंजमेंट करू शकलो, बरोबर आहे ना?
बाहेर आलोय जरा.
मम्मी वडे तळते इकडे,
वडे थापते आहे.
तिकडे आलोय.
वडी थापते आणि काकी तळणार आहे आणि काजल थाली वाढणार आहे.
कुठे आलोय?
दोन थाल्या कर रेडी काजल, पूर्ण गरम गरम वडे.
तर सकाळ
गरम गरम.
तेवढे मला एक तास जातात, मीच लावते.
मी येऊ वहिनी
नको.
तेवढं
हात धुवून?
चला जोडीला बघा आमच्या आत्ते पण बसलेत.
भात करताना कोण, वाटताना कोण, मासे.
चला इथे आपलं वडे फ्राय आणि इथे आपलं
वडे.
नाही बरोबर ना, असं म्हणजे गायब ते
चिकन, इथे आपलं इथे आपलं चिकन ग्रेव्ही बनलेली आहे.
कमी जास्त.
मस्त झालं एकदम हॉटेलसारखं. हो, छान. चला, केळवण काजल विचार. काजल, तुझं पण केळवण झालं होतं?
हो.
<clears throat> कुठे कुठे गेली होती तू?
बऱ्याच ठिकाणी बापरे. एक महिना दोन महिना आधीच चालू झालेलं.
माझा सेजल पण असंच फिरते आहे.
किती म्हणजे किती काउंट झाले, किती किती झाले?
सात आठ तरी झाले.
सात आठ.
हा.
आता कमेंट करा कोणाचं केळवण झालं आणि कोणाचे सर्वात जास्त नंबर झाले बघूया.
नातेवाईकांकडे पण रिला म्हणजे फॅमिली फ्रेंडकडे पण.
किती म्हणजे पंधरा वीस, महिनाभर बाहेरच जेवण झालं असं पण सांगा आम्हाला. म्हणजे नंबर आम्ही कोणाचे जास्त.
सेजलचं
हा, सेजलचं पण चालूच आहे ना?
चालूच आहे.
तुझा किती? सात नंबर.
सात.
सेजलला विचारूया आपण.
आतापर्यंत किती झालं?
सेजल, आतापर्यंत जर ह्याला काउंट केलं तर किती झाली काउंट?
केळवण आहे आता.
हा दहावा नंबर असेल.
अंदाजे.
जास्तच जास्तच.
म्हणजे काय काय ठिकाणी पत्रिका वाटायला जायचं तेव्हाच करायचे ना.
हा, म्हणजे त्याच वेळी करून टाकायचं.
हा.
मग ते किती झालं तरी असे?
झाले असतील दहा एक.
दहा झालेत ना?
झालं ते.
चांगलं.
सगळं झाल्यावर सांगते किती ते.
हा, टोटल सांगा मला सर्व झाल्यावरती. चला, इकडे करा वडे पटापट.
ओंकार सांग.
मग ते म- हे कर.
गरम गरम वडे कसे चांगले वाटतात ते बनवून ठेवले असते ना, मग ते काय उपयोग नाही तेवढे.
भाऊ हे फिरत नाही.
होय.
आता हे वडे गरम गरम आहे. काजल, घे एक ताट वाढायला बरोबर पटापट.
अगं त्यांच्या अंगा बिंगावर काय काढलं का नाही?
सेजलचं ताट आधी दे.
हा, पहिलं तिथं ताट दे. येस, बरोबर.
सध्या तू हातीत जाऊन ये पाहिजे तो ऊन.
वा वा वा, छान.
हा दोन्ही.
हम्म, हात पुसायला
तिने पुसला.
आमच्याकडे हात बीत पुसायला सर्व असतं.
हे घे सानिका.
हे काय असंच आहे होईल. हे बघा, जास्त मोठं करू नका.
घे. हा, रेडी आहे?
आली हा.
येस.
आहे ना ती.
हे बघा आता.
पातळ झालं की फुगत नाही.
हा, जाडच करा.
एक थाली बनवायला पाच बायका.
हा.
आता काय करणार?
ही आमची चिकन वडे थाली.
हा, जास्त हे करू नका. बस बस, जास्त पातळ करू नका. करू
एक दोघात एक नाही खायची, एकाने एक खायची ती. तुला सांगतो बघ, हे वडे, चिकन फ्राय, चिकन ग्रेव्ही, भात, कढी, सोलकढी, सॅलड. जेवशील ना?
हा जेवते.
चल, एक घास घे आमच्या समोर.
फुगला ना मग.
ए हिना बघ तोंड इकडे फिरवते.
नाही मग ती दुसरीकडे असे बसते आरामात.
ते काय नाही.
नाही तिथं वेगळं असतं जेवण. हे बघा बरोबर दिल दाखवते तुम्हाला ती.
होय.
दिल बघा बरोबर, बदाम बघा.
बघितला, खरा दिलाय ते.
सेजलने बॉडीगार्ड पण आणली आपल्याबरोबर.
आमचा मयाकडे गेला.
काजल एका वाटीत मला जरा ग्रेव्ही दे.
तुमचं कधी?
आमचं सात सात दिवसात असेल, सात आठ.
हे असं बघा दुसरं ताट वाढलं जातं आहे.
हा हा.
Very good.
मी का माझा पाय सरला माहिती, डावा पाय मी टाकलेला म्हणून
वडे इकडे हे आहेत ना, हे एवढे रेडी आहेत का अजून?
हा दे टाक, हा दे.
तो काढून टाकला म्हणून उजवा टाकून
द्या ते झालेले ह्याच्यात ठेवा.
महाप्रसाद एक
टाकले. कधी कोणाच्या घरात गेल्यानंतर डावा पाय टाकायचा.
इथे आपल्याला एक्स्ट्रा ग्रेव्ही पाहिजे.
आता ना तर बोललीस की.
हा हा.
एक वांगी महाप्रसाद दोन दिवस झालं म्हणजे देवाचं
हा हा
आणि तेव्हा आम्ही सांगणार
हा
सगळी या.
हळदी कुंकू आणि ते
हा.
आई ताई पण आणा देवी.
कॉप्या शूट पण करीन त्या दिवशी, गेस्ट नसले तर.
महाप्रसाद घ्यायचा गणपतीचा.
चला इकडे ग्रेव्ही रेडी.
वैतागे आमचा.
नवरीना काय कमी नाही पडला पाहिजे, दुल्हन को कुछ कम नहीं गिरना चाहिए.
दुल्हनचं करायला, एक दुल्हनचं करायला किती माणसं बघ इकडे आहेत.
हम्म एक ताट बनवायला किती लेडीज ठेवलेत?
लई बसलं
एक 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 आपल्याला मॅनेजर ठेवलाय बघायला इकडे, पिंक कलर सुपरविजन करायला.
सुपरविजन बराबर करो सब लोग.
काय
बस बस.
हा तुझं ताट ना कसं समोर खाली नाही राहायला पाहिजे. चला हे आमच्या हे आमच्या सेजलच्या बॉडीगार्डला द्या.
नशा.
बॉडीगार्डची पण बॉडी वाढवली पाहिजे आता. दोन तीन उखाणे रेडी. बोल सेजल, एक उखाणा घे नंतर, आणि तू घे एक उखाणा मग
नंतर. नाही, लग्न झाल्यावर.
लग्न झाल्यावरती.
ते आता माझ्या
आता आता तुम्ही उठा या तिकडे, कारण ते आता वडे झालेले आहेत, तुम्ही जेवून घ्या म्हणजे तुम्हाला कसं
हा झाले, तुम्ही जेवा. तुम्हाला ठा.
मग तुम्ही पाटणं बसशाल,
हां
हो, आम्ही आता नाही,
आम्ही नंतर बसू.
हां
मग काय रागावणार नाही ना?
आम्ही टाइम आहे, आम्हाला वेळ आहे खूप.
वेळ.
आजी तुम्हाला अकरा वाजता,
आम्हाला वेळ आहे, आम्ही एवढ्या थोडी जेवतो.
अगं मॉप काय देऊ नको जरा जरा दे.
आजीला आजी अकरा वाजता सोडू का रात्री?
आजी बसू दे.
नाही ना, लवकर सोडायचं.
नाही नाही,
मग चला
हो, मग चला जेवा, चल
जा.
चला या.
म्हटलं.
जावा.
अकरा लवकर
काजल तिसरा ताट घे वाढायला.
वाडीत वाडीत चौकात काय भांडण
हा घे त्यांना. तिसरा काय, चौथा पण घे.
येस बरोबर.
लाईन
आजीला आधी थोडं थोडं.
येस आजीला पहिला. आजी आजीला वडे वाढूया आपण.
काय भांडण नको. नको रे बाबा जास्ती.
घ्या लागला तर मग आता घेईल तुमच्यातलं, पण पूर्ण ताट घ्या आमच्याकडून.
नाही नाही, लई ते लई ताट नको भरू. दोन वडे दे आधी, लागले तर घे.
दोन वडे देऊ.
आणि काय काकी बसताय तुम्ही?
हो बोला.
मी काका तुम्ही तुम्ही बघायची आहे ना?
सव्वा.
आम्हाला माहीत नव्हता
बाहेर कसं नवरी बाईला कमी नाही पडला पाहिजे काय.
नाचण म्हणून माहीत नाही.
वडे रेडी.
त्याच्या
जेव तू, जेव.
नको.
नको नाही, जेव.
नको नको.
त्या पेटेला ते हे बघ, हे दिवे कसले ते दिवे आहेत. पाणी टाकलंय बघ ह्याच्यात. जर पाणी काढलं ना आपण, आता बघ इकडे ओतून दाखवतो तुला.
नकोच का?
हो विजलं. आता पाणी टाकायला गेलं ह्याच्यात. तुला पाणी नाही दिलं ना? पाणी द्या, पाणी पाणी.
त्याच्यात टाकायला ना?
नाही, ते तिला पियायला पण.
अच्छा, हा हा ग्लास.
एक ग्लास दे, ग्लास. हे घे, दोघींच्या समोर ठेव एक एक.
होय. आमची शेजार नवीन होती त्या तिला सवय
ते पहिले ना हे हे वय
ठीक आहे.
खाली एकदमच पातळ झाले ना.
हा
चला ना, दे त्यांना.
मग ती जायची आमच्याकडे. ते आकावायची ती सगळं अगदी उभी रांग आता बनवता पण. आणि तिकडे शिकली.
हे बघा आता दाखवतो तुम्हाला, ह्याच्यात ओतलं ना की पेटलं.
आता काय होते, आता ही सगळा कसा वाटते घालते बरोबर.
पेटलं ना
बघ कसा डोक्यात घेतला पाहिजे.
आजी?
हा
हे बघितलं की नाही, पाण्यावरचा दिवा आहे हा.
हा ना, हा बाबांसारखा बाबाचं गाणं आहे ना अशा पाण्यावर दिवे हे पेटतात.
हे बघा, पाणी टाकलं की दिवा पेटतो. हा, पाण्यावर दिवे पेटे आणि बाकी काय, दिनदुबळ्यांना ज्योती भेटली.
हा हा. आणखी काय? ज्योती मिले.
पण इथे ज्योती नाही, सेजल आमच्याकडे. <laughs>
आता यांना पण बसवा.
चला आता आता राहू द्या, काय होईल माहिती, लेट होईल.
चला, हो हो, लेट होईल ना तेच.
नाही झालं रे बाबा,
आता
मग तुम्ही
काय घाई नाही.
आपल्याला आहे ना, आपण पहिले मिरजोळ्यात जाताना दोन ठिकाणी जायला लागायचं, आता आपल्याला तीन ठिकाणी जायला लागणार.
अबे बापू खेळत नाही हा.
हा ते नंतर रिव्हील करूया आपण सर्व आरामात.
तिसरा मार्ग
सर्वांची हिस्ट्री जॉग्राफी नंतर सांगूया आपण सर्व.
हा.
चला आता उठा, आता लेट होणार.
झालं.
आजीचं कुठे ताट आहे?
तू येता काय shubhangi?
वाढते.
येस.
काय?
हा असं भरून दे, म्हणजे आजीने कसं व्यवस्थित पोटभर जेवली पाहिजे.
हा, नाही नाही, तुम्ही बसा.
वडे आपण देऊया त्यांना.
या आईला वाट नाही का आधी?
नाही ना आजी, नंतर बसू आम्ही.
नाही नाही, आधी नाही, आम्ही आम्ही नंतर जेवणार.
आमच्या बरोबर आज
नको.
आमचा टायमिंग उशिराचा
लवकर जेवा.
वेळ आहे अजून.
असतो ना.
इथे कसं एक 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 ताट होत जाणार ना.
नाही वेळ आहे, एवढ्यात नाही, एवढ्यात नाही जेवणार.
इकडे चिकन फ्राय, इकडे काय राहिलं, सॅलड राहिलं.
कधी जा आता मी सांगत
आहे ना तिथं.
येस. आणि चमचे दिले त्यांना, चमचे
ते ताट घे पटापट.
चमचे दिलेले आहेत हो. येस. चला इकडे आपले ताटं रेडी आहेत.
आता
गरम.
ये पप्पू.
हम्म हे घ्या,
आधी आमरस मागते, आमरस.
आजी टेबल देते थांबा.
नको नको, बसेन मी.
बसा
बस.
खाली बसता.
बॉडीगार्डच्या बाजूला बसा. थांबा, बसा तुम्ही बसा, जास्त नाही, कमीच आहे.
हा जास्त जास्त देऊ नका. काय जरा एवढा भरपूर नको.
वडे देऊ तुला?
अरे बापरे. काजल, इथले दोन वडे काढ.
हा हा थांबा, मी प्लेट आणते.
आधी
ते बाजूला टाका, तिच्या टाका दोन वडे.
हे बघ, ह्याच्यात ठेव.
भात आहे, मग लागलं तर घेईन. हा
हा ती तिला त्या दोन, ती बघ तिने खाल्लं नाही, जेवली नाही ती बरोबर.
बाबी ये.
तिघीने इकडे बघा. Three two one.
चला,
झाले.
झाले.
एक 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 थाली बरोबर लाईनीतून सर्व रेडी झालेत.
हा.
चला, इकडे चिकन फ्राय पण. ही कढी केली ना आज?
कोकमाची कढी.
आपण कधी कधी गॅसला कढी देत नाही, डाळ देतो, कारण कधी कधी कोणाकोणाला कढी कॉम्बिनेशन आवडत नाही,
नाही.
आवडत नाही.
पण चिकन बरोबर कढी खाल्लेली चांगली.
हो.
चिकन बरोबर आपल्या गावात कढीच असते आहे ना.
हम्म.
येस, इथे आपल्याला सॅलड द्यायचं आहे.
झाले.
उठव
द्या हात द्या,
नको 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 नको, मी उठते.
हात दे, हात दे, हात दे.
खाली ते फडका देतो खाली ठेवायला.
ठेवा. हा, तेच मी म्हणणार होते. हा, कारण
पप्या तो दे.
घ्या घ्या घ्या.
तेलाचा हात आहे ना, जमीन परत येईल.
थांबा, असं हाताने हाताने त्रास होतो.
नाही तर माहिती पडली आते पडली, उद्या न्यूज चॅनलवर आती पडली आमच्या घरी.
मला त्रास होतो ना असं पायाला उठायला.
धर पप्पू, धर.
चला
ए बघ आला.
चला, सर्वांना उठवायला लागतं इकडे आता.
होय.
हात सरतो.
तेराचा हात आहे ना तो.
माझा आहे.
हा.
तेच दे मला.
चला, प्रत्येकाने आठ वडे खाल्ल्याशिवाय उठायचं नाही इकडनं.
बापरे, भरपूर आहे. आठवण
<laughs>
हेच मुश्किल आहे.
सेजलला भात मम्मी
ए एक तरी
नको बस.
हा, थोडा भात घे.
नको.
नको.
चिकन खा.
काजल, एक वडा काढ.
नाही, ठेवा आत्या.
सेजलला दे, सेजलला दे.
हा, एवढं नाही जाणार आहे.
बस झालं.
चिकन तर
देऊ काय?
म्हणताना खाताय आधी टेस्ट बघतात लोक पहिला.
अरे खावा खावा, असे वडे एक एक घ्यायचे असतात. काकीला ते बनवताना एकच खायला.
मग हे बघ, मग माझ्या कुड्या काय,
असं आलंय ना आता.
या सर्वांनी खायला आहे बघा.
माझ्या कुड्या काय, असे वडे खायचे घेऊन मजा येते.
हम्म, मस्त एकदम गरम गरम खायची मजा वेगळी. म्हणजे जर सुकलेत तर जरा मग चहा लागणार तुम्हाला.
हा. हम्म.
हम्म,
मीठ बीट लागलंय.
मस्त झालेत.
मस्त झाले.
बोल चला. या, या.
हे काय माहिती, ह्याला ह्याला टच झालं पाहिजे.
काढा काढा.
एका खेळाला ना, दोन्ही खेळाला जर एकदा टच झालं की पेटतं बघा.
हम्म. होय होय.
दिसलं? एकाला खेळ एकाला एकाला टच केला की नाही होणार ते.
ते मध्ये हे ह्याच्यात हे आहे वाटतं आतमध्ये ना.
एकाला टच केला की ना, दोघांना एक एकत्र टच झालं की होतं.
हा. हम्म.
ब- बसा बसा बसा.
नाही, बसा. आहे आहे, इकडे आहे, इकडे आहे.
जेव जेवताना पुऱ्यात कशाला येते पाण्यासाठी.
किती वाजले?
साडे नऊ.
साडे नऊ ला पाच मिनिट.
बाप रे, साडे नऊ झाले.
होय, काय
चला या, घेतलं गिफ्ट.
अगं
साडी तुझ्यातर्फे, हे माझ्यातर्फे. चल बस सेजल तिकडे बस.
हा, बस.
आधी वर बसा, वर बसा.
अहो, इथे बसा ना,
ए, इकडे बसते आई.
जागा खाली झाली.
इथे बसा.
नको. माझे असे पण पाय चालतात ह्याच्यावर.
हा हा, खाली ना.
का आलं तू, का अशी लाजते?
नाही, पिशवी सोबत नेऊ का?
चल पिशवी नंतर ते.
तिकडे
म्हणजे आमच्या सगळ्यांतर्फे तुला गिफ्ट.
ते सर्वांतर्फे आणि हे माझ्यातर्फे. मेकअप हे लग्नाचा मेकअप इकडेच दिला तुला.
थांब, पिशवी देते हा.
चला, ह्याला म्हणतात केळवण.
झाला.
हा.
केळवण कशाला करतात की आपल्या घरची मुलं, मुलगा मुलगी आता लग्न होणार आहे,
चला
होय.
हो.
काय तुम्ही आता जेवायला जाव.
नंतर मग आपल्याला टाइम देणार नाही.
होय.
आम्हाला टाइम
मग
आम्ही पण लेट जेवतो.
लेट जेवलो ना आम्ही.
आम्ही एक वाजलेही.
सेजल लग्नाच्या अगोदर आलीस ना, तर लग्न झाल्यावरती दोघांनी या.
जोडाने यायचं.
हा, दोघांनी या इथे जेवायला. एकाला फिश पाहिजे, एकाला चिकन पाहिजे तरी देऊ, पण दोघांनी या.
हा.
बरोबर.
त्यांना काय आवडतं? Veg non veg?
दोन्ही पण.
नॉनव्हेज आवडतं. अरे वा. आता तुम्हाला तुला मला आकडा सांगायचा, दहावा नंबर आहे ह्याचा केळवणाचा.
केळवण
आपल्याला आपल्याला आता दहा दिवसात तीस तरी करायचे आहेत, म्हणजे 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 दिवसातून तीनदा जेवायला लागेल तुला अजून.
टोटल केलीच नाही. हम्म.
नाही, आता ती लग आफ्टर मॅरेज होणार ती.
हम्म.
चला, अजून काय राहिलंय?
काय नाही.
काय नाही आता.
चला मनिक, चला जाऊया आपण.
चला.
टाटा बाय बाय.
चला अ, नमस्कार कर.
वाजले आमचे साडेनऊ वाजले.
चला, होय, तुला जेवायचं आहे परत बाबा.
ए सेजल, या दोघींना नमस्कार कर.
नाही, मला जेवायचं नाही, पण तुम्हाला व्यवस्थित टायमिंगवर सोडूया ना.
हे नाही, मला नाही खा.
चला.
हा व करून दे.
अरे नाही.
हा? व असं असं हात मिळव.
नाही, बस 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 बस.
बस,
जेवले आहे ना, वाकायला नको.
या राजे, भेटा आम्हाला.
नको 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 नको.
राहू दे, चल, राहू दे, राहू दे, राहू दे, चल.
Thank you thank you.
काकी, अगं काकीच तरी करा, मला नको ग. मी रोज
झाला झाला काजलचा काजल काजलचं वय झालेलं आहे, आता आपण
वहिनी का जाऊ बाई?
मी तुमच्या वयाची आहे.
पळूया इकडनं.
हा.
अ, सगळ्या पूजा बिजा तुझ्या.
हो हो हो.
चला जाऊया.
हं, चला, तुका यायचं आहे ना बा, जेवायचं आहे ग.
चला. हा, चला.
वहिनी,
मला जाऊ हे वाटत.
आजीला काय आहे, आजीचा आशीर्वाद नेहमी आमच्यासोबत आहे.
तुम्ही कधी येताय का नाही? हा, नाही आम्ही करीन हळदी
पाया पडलो नाही पडलो तरी.
हा.
कुंकू तेव्हा पण करेन.
हा हा.
येतील ना.
हा?
आज काकी बघा आमच्या, वा, सर्वात
काकी चमकताय.
झाली ग.
सर्वात भारी आमची काकी.
नाही काकी, काय गो बिचारी, काय वाईट वाटतंय ग मला.
केळवण काकीचाच वाटतं इकडे मला आज.
तिला लागलं.
होय काकी, केळवण तुमचंच वाटतंय.
माझाच आहे.
होय.
असं यायचं टाकाटाक, मला असं आवडतं.
मी बसते तिथे.
हो का?
फोटो काढूया.
मग आम्ही काकांना बोलूया.
चला या.
चला.
चला.
चलो, ओके, बाय.
दिलू टाटा.
काकी.
काजल,
दिलू काय दिलू टाटा.
या, या. या या.
चला चलो, बाय.
ना, चला.
Bye, good night.
चला.
चला.
दादा.
चला
दादा.
भाई, तुम्ही सर्वांनी आता जेवून घ्या, मी आल्यावर हे करेल. जावा जावा.
बुबू, बाबू खाऊ घेऊन ये ना नंतर. ए बुबू, ए बिस्किट घेऊन ये ना.
येते हा.
दोघे असे उभे उ- समोर राहू. उंची कोणाची असतं?
Bye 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 bye.
तिची जास्त आहे. चप्पल.
तिची जास्त आहे.
तेव्हा तिकडे गुड नाईट पण झालं.
Good night.
आम्हा म्हातारी.
आणि हे बघ तुम्हाला.
आता शिवरात्री नाही.
शुभरात्री नाही, गुड नाईट.
शुभरात्री, गुड नाईट बोलली बघा. हाय ना.
हा, ती ती तुला गु- हे गुड विशेस द्यायला जा.
अरे रघु कुठे आहे?
हा बाबू, अरे माझ्या भुबू, तो भुबू भुबू.
अगं ते अगं बिस्किट आहे ना, हे जागा दोन आणला.
हा बस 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 बस.
एक दोन
काजल, तिला पकड.
नको नको ते-
आणला ग बिस्किट.
चला चला.
नको आता, नको, मी खाऊ घेऊन.
अगं दोन बिस्किट दे.
बघू यायच्या आधी पळा.
हा, बसा बसा. आता लग्नाच्या अगोदर इंजेक्शन घ्यायला लागतील तुम्हाला.
काय पुढं घ्यायचं पुढे दादा कुठे?
त्याला पुरत नाही. हा, बाय बाय.
चला, नका बिका लागली तर इंजेक्शन घ्यायला लागेल पटकन. चला चला चला.
अगं द्या दोन बिस्किट.
त्यांना दिलं आम्ही इंजेक्शन, इंजेक्शन दिलेलं आहे.
होय ना.
बुब्बू, आम्ही जाऊन आलो हा, बुब्बू.
जाऊ दे ना, मी परत येईल तेव्हा घेऊन येईल.
तू चिची खा.
बापरे, थांबवणार नाही ना काय खाऊ?
हा सा ताई shubhangi. हा.
अरे माझी ओढणी भरली ना त्याच्यात.
चला चल बाय.
हा, चल चल काजल.
बाकी काय राहिलं नाही ना कोणाचं?
नाही ए.
काय नाही, काय नाही ग, पिशवी खाऊ माझ्या
काय बोलते?
चल.
पिशवीत.
बाकी काय राहिलं नाही ना आतमध्ये बघ. हम्म, चला आलो.
तू पिशवी टाकतोस बा? आहे ना पिशवी?
हाय.
हा, चल बाय. जेवा आता आल्यानंतर.
Thank you आल्याबद्दल तुम्ही चौघ.
हा चला.
ए काजलला ऐकायला नाही आलं बाबा.
नाही, ते बद्दल नाही ऐकलं बाहेरच.
ए काजल, बाय. बापू
हा, मी जाते.
बाय बाय दोघांना बाय. कुठे गेले?
थांबा जरा, थांब थांब.
इकडे जरा हे कर. झाड थांब, तू सोड, तू सोड, तू सोड.
हा, करा बंद.
हा चल.